वारणानगर येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कित्तूरकर कॉलेजच्या खेळाडूंनी विविध धावणे, रिले आणि क्रॉस कंट्री प्रकारात मिळवले यश. मुत्नाळच्या अथर्व चिगरीची विभागीय स्पर्धेसाठी निवड.
वारणानगर येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय शासकीय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेज गडहिंग्लजच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत घवघवीत यश संपादन केले. विविध गटातील खेळाडूंनी धावणे, रिले, तिहेरी उडी आणि थाळीफेक यांसारख्या प्रकारात उल्लेखनीय यश मिळवून कॉलेजचा झेंडा उंचावला. 19 वर्षाखालील मुलांच्या गटात प्रतीक कल्लोळेने 800 मीटरमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला, तर पृथ्वीराज कांबळेने 3000 मीटर धावण्यात द्वितीय आणि क्रॉस कंट्रीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. रिले प्रकारात प्रतीक कल्लोळे, सुमित किल्लेदार, पृथ्वीराज कांबळे आणि दीपक गोईलकर या चौकडीने 4x400 metre relay स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. 19 वर्षाखालील मुलींच्या गटात सृष्टी मूर्तीने 3000 मीटर धावण्यात द्वितीय व क्रॉस कंट्रीत तृतीय क्रमांक मिळवला. संजना शिंगेने 100 मीटर धावण्यात द्वितीय आणि 200 मीटरमध्ये तृतीय स्थान पटकावले. प्रियंका कुपटेने क्रॉस कंट्रीत द्वितीय, वेदांती मनगुतकरने 3000 मीटर चालण्यात प्रथम क्रमांक मिळवला. 4x100 metre relay प्रकारात संजना शिंगे, श्रुती सोलापूर, प्रेरणा जोशीलकर, प्रियंका कुठे आणि साक्षी सावेकर या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. तर 4x400 metre रिलेमध्ये प्रियंका कुपटे, प्रेरणा जोशीलकर, कार्तिकी सुतार आणि सृष्टी मूर्ती यांनीही विजेतेपद पटकावले. 17 वर्षाखालील मुलांच्या गटात स्वप्नील मुंगारेने तिहेरी उडीत द्वितीय, तर हर्षद कार्तिकने थाळीफेकमध्ये तृतीय क्रमांक मिळवला. वरील सर्व खेळाडूंमधील प्रथम आणि द्वितीय क्रमांक प्राप्त खेळाडूंची डेरवण, जिल्हा रत्नागिरी येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळाने खेळाडूंचे अभिनंदन केले. प्राचार्य श्रीरंग तांबे, आर्ट्स कॉमर्स विभाग प्रमुख प्राध्यापिका स्वाती क्षीरसागर, सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापिका विद्या पन्हाळे, व्होकेशन विभाग प्रमुख प्राध्यापक गुरुलिंग खंदारे यांच्या प्रोत्साहनासह प्राध्यापक दयानंद ग्वाडी आणि सुभाष तिप्पे यांच्या मार्गदर्शनाचा खेळाडूंना लाभ झाला. दरम्यान SD high school मुतनाळच्या अथर्व चिगरी यांनीही जिल्हास्तरीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत 800 मीटर आणि 1500 मीटर धावणे प्रकारात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. त्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली असून या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, सर्व संचालक मंडळ आणि प्राचार्य शिवाजी अनावरे यांनी त्यांचे अभिनंदन केले. या यशामागे बाळासाहेब खरात, श्रीहरी मुंडे आणि पालक इरापा चिगरी यांचे मार्गदर्शन लाभले. या कामगिरीमुळे गडहिंग्लज तालुक्यातील दोन्ही शैक्षणिक संस्थांचा क्रीडा क्षेत्रातील दबदबा पुन्हा अधोरेखित झाला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.